देव असा आपल्याला सहज भेटू शकत नाही. आपण अनन्य भावाने जर भगवंताला या ठिकाणी आठवलं तर देव आपल्याला भेटल्याशिवाय राहू शकत नाही. शबरीने 60,000 वर्ष तपश्चर्या केली. बाबा, शबरीने 60,000 वर्ष तपश्चर्या करायची. लोक म्हणायचे शबरीला, अगं वेडी झालीस का तू, कधी केसाला कंगवा फिरवत नाहीस, दातावर कधी ब्रश फिरवत नाहीस, उठतीस टोपल्यामध्ये फुलं घेणार की भगवंतासाठी वाट पाहत बसणार. दररोज फुलं टाकायचे आणि देवाची वाट पाहत बसायचे. ऐका, शबरीचं काम होतं ते. पण त्या शबरीने एवढी तपश्चर्या केली, पण एक दिवस शबरीने सुद्धा सांगितलं की भगवंताला, देवा माझी एवढी भक्ती आहे ना, तर एक दिवस तू या फुलांवरती निश्चित चालत येशील. आणि काय माझ्या शबरीचा तो भाव पाहून शबरीच्या त्या पर्णकुटियामध्ये माझे रामचंद्र प्रभू त्या ठिकाणी चालत आले. तेव्हा कुठं शबरीचं अंतकरण शांत झालं. जब मेरे राम जी का आगमन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा. जब मेरे राम जी का आगमन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा. जब मेरे राम जी का पावन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा. जब मेरे राम जी का पावन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा. जब मेरे राम जी का पावन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा. जब मेरे राम जी का आगमन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा. शबरीने प्रभू आल्याच्या नंतर ते सुंदर जे फुलं होते ते फुलं समोर ठेवले आणि त्याच्यावरती प्रभूला बसवलं. ऐका, देवाची पूजा करत असताना कशी करतोय आपण, एकदा देव पाण्यात बुडवले आणि लावले, मग दुसऱ्या दिवशी अगरबत्ती फिरवायची आणि दुसऱ्या दिवशी आंघोळ घालायची. भगवंताला स्नान घातल्याच्या नंतर त्याच्यातलं थोडं तरी जल आपण प्राशन केल्याच्या नंतरच आपल्याला भक्तीचा प्रसाद मिळू शकतो.
भगवंताला स्नान घातल्याच्या नंतर त्याच्यातला थोडं तरी जल आपण सेवन केल्याच्या नंतर तो प्रसाद आपल्याला भेटू शकतो. म्हणून आपण ती नौका पार करून जावं असं वाटत असेल तर त्याच्याकरिता आपण भगवंताला आपलं शरीर जे आहे ते आपण जसं अर्पण करतो त्याच पद्धतीने आपलं मन सुद्धा अर्पण केलं पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. म्हणून तर भारद्वाज मुनींच्या आश्रमामध्ये ज्यावेळेस रामचंद्र प्रभू आले होते, रामायणातला प्रसंग सांगते बाबा, लक्षपूर्वक ऐका. ज्यावेळेस भारद्वाज मुनींच्या आश्रमामध्ये रामचंद्र प्रभू आले होते आणि प्रभूंना या ठिकाणी खूप मोठा सरोवर आहे, तो सरोवर पार करून जायचा होता. सरोवर पार करून जात असताना अनेक नाविकांनी आपल्या सुंदर सुंदर जहाज त्या ठिकाणी सजवल्या होत्या. माझ्या रामचंद्र प्रभूंच्या नावाने भारद्वाज मुनींनी सुंदर नौका तयार केली आणि त्याच्यावरती नाव टाकलं राम. पण पाद्यपूजा करत असताना भारद्वाज मुनींनी विचार केला, ज्या मार्गाने माझे रामचंद्र प्रभू चालतायत त्या मार्गाने ते पुन्हा कधी परत येणार नाही. त्यांची आठवण म्हणून लाकडाची काटवट घेतली आणि लाकडाच्या काटवटीमध्ये पाय धुण्याचा विचार केला. कशामुळे लाकडाच्या काटवटीत पाय धुतले? तर ते पाणी आतमध्ये मुरल्या जातं आणि त्याच्यामध्ये जर पुन्हा आपण सुंदर भाकरी बनवली आणि ते अन्न सेवन केलं तर त्याच्यासारखं भाग्य जगामध्ये दुसरं कुठेही नाही. म्हणून भारद्वाज मुनी रामचंद्र प्रभूंचे पाय लाकडाच्या काटवटीमध्ये धुतले आणि ते जल स्वतः सेवन केलं आणि त्याचं पुण्य माझ्या भारद्वाज मुनींनी रामचंद्र प्रभूला त्या नौकेमध्ये बसवलं आणि हळूहळू ती नौका समुद्राच्या पलीकडे नेऊन पोहोचवली. एवढं मोठं कार्य भारद्वाज मुनींनी माझ्या रामचंद्र प्रभूंसाठी केलं. रामचंद्र प्रभूंनी प्रसाद म्हणून भारद्वाज मुनींना या ठिकाणी आपलं संपूर्ण जे शरीर आहे त्या शरीरावरचा नुसता एक केस जरी बाजूला काढला, एक केस जरी बाजूला काढला तर त्याचं पुण्य अपरंपार झाले. विठ्ठल विठ्ठल. म्हणून या ठिकाणी प्रभूंनी आपल्या शरीरावरचं तेज जे आहे ते भारद्वाज मुनींच्या शरीरावरती समर्पित केलं आहे का? ज्या मार्गाने संत जातात त्या मार्गाने या ठिकाणी तिथली भूमी सुद्धा पवित्र होत असते, तिथली माती सुद्धा पवित्र होत असते. म्हणून पूर्वीची माणसं संत जात असताना त्यांच्या पायाची धूळ घेऊन आपल्या कपाळी लावायची आणि पुढे जायचे, म्हणजे ती माती सुद्धा एवढी पवित्र होत असते. तेनेची पंथे चालो जाता नकळे गुंता कोठे काही. त्याच पद्धतीने मार्ग जाऊन गेले आधी आणि दयानिधी संत ते. महाराज म्हणले ज्या मार्गाने संत गेलेले आहेत तो मार्ग सुद्धा इतका पवित्र होत असतो, तो देश पवित्र होतो.
तो महाराष्ट्र पवित्र होतो, तो जिल्हा पवित्र होतो, तो तालुका पवित्र होतो, ते गाव पवित्र होतं की ज्या अशा काही कुळामध्ये असा एक संत जन्माला येतो, पवित्र ते कुळ, पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. महाराज म्हणले अशा पवित्र कुळामध्ये एखाद्या साधूचा अवतार व्हावा आणि त्या साधूने आपलं कुळ पवित्र करावं, याच्यापेक्षा दुसरी संपत्ती जगतात कोणती नाही. विठ्ठल विठ्ठल. म्हणून तुकोबाराय भगवंताकडे काही मागत नाही, देवाला बस एवढं मागतात, भगवंता हरिदासाची घरी आणि मज उपजवा जन्मांतरी, पुन्हा मला या गर्भवासाच्या फेऱ्यामध्ये येऊच द्यायचं नसेल भगवंता तर या ठिकाणी मला हरिदासाच्याच घरी जन्म प्राप्त व्हावा, याच्याशिवाय माझी दुसरी कोणती मागणी नाहीये. त्यावेळेस देव सारखं तुकोबारायांच्या पाठीमागे तगादाच लावून बसतात. काय तगादा लावला भगवंताने? तुकोबाराय, अहो तुमची सेवाच एवढी झालेली आहे, तुम्ही काहीतरी मागा, मागितल्याशिवाय मी तुम्हाला जाऊ देणार नाही. त्यावेळेस तुकोबाराय काय मागतात अभंगामध्ये? जय हो, काय करीता?
अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये तुकोबाराय ज्यावेळेस भगवान परमात्मा सारखा तगादा लावतात, जसं एखादी सासूबाई सुनेच्या पाठीमागं सारखा तगादा लावते, बघ हे शेत आहे आणि जोपर्यंत खुरपणी होत नाही तोपर्यंत तू घराकडे यायचं नाही, जर हे काम झालं नाही तर तुला आजच्या रात्री जेवायला भेटणार. आता तो काळ गेलेलाच आहे. विठ्ठल विठ्ठल, आता तो काळ गेलेला आहे. पण पूर्वीच्या काळी सासूबाई सुनेच्या पाठीमागे तगादा लावायच्या, एवढे काम झालं तरच तू घराकडे ये, तर तुला भोजन मिळेल, नाही तर मिळणार नाही. तसं तुकोबारायांच्या पाठीमागे सारखं भगवान परमात्मा तगादा लावून म्हणू लागले, ए तुमची भक्तीच एवढी झालेली आहे, काहीतरी मागा, काहीतरी मागा. मागा म्हणल्यानंतर तुकोबाराय सांगतात, मनसी काही मागा म्हणताय ना परमेश्वरा मागा म्हणून, तर हेची देगा पांडुरंगा, माझ्या जीवनामध्ये फक्त एवढं द्या, हरिदासाच्या घरी जन्म द्या, एवढंच नव्हे तर माझ्या जीवनामध्ये या ठिकाणी मला संपत्ती नको, संपदा नको. अहो काही लोक म्हणतात जीवनामध्ये संपत्ती नाही, संपदा नाही म्हणजे पुत्रही नको, असं काही मागणं झालं का? तुकोबाराय त्यावेळेस तुकोबाराय विचारपूर्वक सांगतात, आपण या ठिकाणी स्वतःच्या जीवाकरिता मागतोय, पण मागण्यामध्ये सुद्धा दुःखच आहे. मागण्यामध्ये काय आशा आहे ना. तुकोबाराय सांगतात, देवा मी जर मागितलं तर मी पुन्हा आशेमध्ये अडकणार आहे, आणि एकदा मी त्या आशेमध्ये अडकलो की मग मला ही नौका तरून जाता येणार नाही. त्याच्यासाठी माझं एकच मागणं, प्रभुजी नाव किनारे लगाओ, प्रभुजी नाव किनारे लगाओ,
प्रभुजी
प्रभुजी नाव किनारे लगाओ, प्रभुजी नाव किनारे लगाओ,
प्रभुजी
नाव किनारे नाव किनारे लगाओ, नाव किनारे लगाओ, नाव किनारे लगाओ, नाव किनारे लगाओ। एकदा का ती नाव किनाऱ्यापर्यंत जाऊन पोहोचली की मग माझ्या जीवनातलं दुःख संपल्या जाईल. म्हणून आशाविरहित तुकोबारायांचं मागणं आहे. आशाच ठेवायची नाही. आणि पाठीमागं आशा राहिली की माणसं म्हणतात पुन्हा इथं गर्भवासाचं दुःख पाहण्याकरिता जन्माला यावं लागतं. म्हणून आशाविरहित तुकोबारायांचं मागणं किती सुंदर. मनसी काही मागा हेची देगा पांडुरंगा. परमेश्वरा द्यायचंच असेल तर एक दे, सतत तुझ्या संगतीमध्ये माझं आयुष्य जावं, याच्यापेक्षा माझं दुसरं काही मागणं नाही. माणसं म्हणतात की आम्हाला श्रीमंताच्या संगतीत राहता येईल का, याच्यापेक्षा दुसरं कोणतं मागणं नाही. मी सांगते, गरीबाला जर मोठं व्हायचं असेल तर त्याने श्रीमंतात गेलं पाहिजे, श्रीमंताला जर मोठं व्हायचं असेल तर त्याने गरिबामध्ये आलं पाहिजे. निश्चयाचे बळ आणि तुका म्हणे त्याची फळ. ऐका, जर निश्चय केला तर तुम्हाला त्याचं फल भेटल्याशिवाय राहत नाही. म्हणून तिथं कमीपणा नाहीये. मोठं व्हायचं असेल गरीबाने श्रीमंतात गेलं पाहिजे आणि श्रीमंताने गरीबात आलं पाहिजे. कशाकरिता यायचंय? श्रीमंती ही विलासाने मापली जाते, पण साधुत्व हे फक्त एका त्यागानंच मापलं जाते. ज्याचा जीवनामध्ये त्याग मोठा असतो तो संत बनल्या जातोय. त्यागाशिवाय संत बनू शकत नाही. विठ्ठल. बाबांचं चरित्र तुम्ही दुपारी आमच्या ढाकणे महाराजांच्या मुखातून श्रवण केलेलंच आहे. बाबांच्या जीवनातला किती मोठा त्याग होता आहे का? बाबांच्या जीवनातला एवढा मोठा त्याग, एकच प्रसंग सांगून जाते तुम्हाला. ज्यावेळेस बाबा गावामध्ये राहायचे, बाबा गावामध्ये राहायचे त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्या समाजाची माणसं तर तिथं आलीच, पण भिन्न समाजाची माणसं तिथं एकत्रित आली आणि बाबांच्या पालखीला त्यांनी स्पर्श केला. ऐका किती मोठी ताकद आहे.
म्हणून बाबा ज्या पावनभूमीमध्ये राहायचे ते गाव सुद्धा धन्य होतं, त्या गावातली माती सुद्धा धन्य होती. गेल्याच्या नंतर सुद्धा माझ्या बाबांची कीर्ती वाऱ्यासारखी आतापर्यंत जिवंत आहे. आणि म्हणून गेल्याच्या नंतर जो जिवंत राहत असतो तो संत असतो. एक लक्षात ठेवा, त्या ठिकाणी बाबा सांगायला लागले की मी मात्र आता गावामध्ये राहणार नाही. गुरंढोरं राखण्यासाठी बाबा गावाच्या बाहेर जायचे, पण ते करत असताना सुद्धा या ठिकाणी बाबांना सारखा छंद लागलेला होता तो भक्तीचा. कशाचा छंद लागलेला होता? भक्तीचा. माणसाला छंद असावा पण भक्तीचा असावा. दुसरा जर छंद लागला तर माणसाचं पतन होत असतं. शास्त्र सांगतं, पतन उधार संघाचा महिमा त्यजावे अधम तेथोनिया. वाईट मार्गाला, वाम मार्गाला माणूस गेला, लोक म्हणतात हा माणूस खूप चांगला होता आतापर्यंत, बरं काय जाणे चुकून याला झालं तरी नेमकं काय, आतापर्यंत चांगला होता पण एक दिवस हा वाम मार्गाला गेला आणि जीवनाचं वाटोळं करून घेतलं. तसं जगामध्ये वावरत असताना एक क्षणभर जर तुम्ही संत संगतीत आला तर त्याचा लाभ अतिशय सुंदर आहे. हे तो एक संता ठाई लाभ पायी उत्तम, आणि तो लाभ माझ्या बाबांना प्राप्त झाला. म्हणून जगताच्या पाठीवर माझे बाबा गेल्याच्या नंतर सुद्धा आतापर्यंत जिवंत राहिले. स्वतःच्या शरीरातलं बघा ऐका, या बोटाला जर त्रास झाला, बोटाला कापल्या गेलं तर काय होतं, रक्त खाली सांडलं जातं. बाबांच्या शरीरातून रक्ताचे शिंतोडे बाहेर पडले तर त्या ठिकाणी पवित्र तुळशी उगवल्या. एवढं मोठं सामर्थ्य ज्यांचं आहे, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगामाझी. जगामध्ये कीर्तीशिवाय दुसरं काही कमावण्याचाही विचार करू नका. विठ्ठला विठ्ठला.